जोरदार, जोरदार टाळ्यांनी मनपूर्वक स्वागत ताई साहेब. तुमच्या येण्याने या कार्यक्रमाला असं वाटतंय की आता खरा ग्लॅमर आलाय, है का नाही? खानदेशची पहिली वहिली सुपरस्टार, खानदेशची लाडकी, खानदेशची माधुरी दीक्षित असं ताईला म्हटलं जात आहे का नाही? कोण कोण आराय मारा ना. अरे सगळा जण मारा ना. मुंबई गई, दिल्ली गई, डोंगर बल्लासनी वाटमा मना जीव आहे ना. आता गंजच गाणं येतस ताई साहेबना ना, आते बी चालू येतस, धिंगाणा आडे होणार शे. खूप खूप स्वागत आहे ताई साहेब आपलं. आम्ही ताईला विनंती करतो, दोन शब्द आपण बोलावे शुभेच्छापर. आणि अहिराणीमा, हा, आपण काही पुणा मुंबईमा नाही येत, आपण शेंदुर्णीमा येतस. ल्या, अहिराणीमा. समाधान भाऊ कोणती कोणच काढा ना.
जय खानदेश. जोरमा बोला ना. जय खानदेश. हा, मस्त. खूप छान वाटतंय आणि thank you so much की सर आम्हाला बोलवलं. तर खूप खूप शुभेच्छा चिमणी, साई आणि सबुरी यांना, तिघांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि खूप छान वाटतंय, तुम्ही एवढी जनता आज आम्ही सगळ्या कलाकारांना बघायला आले, त्यासाठी खूप खूप आभार आहे की तुम्ही तुमचा टाइम काढून आमच्यासाठी तुम्ही इथे आलात. खूप मनापासून आभार आहे. आखो काही बोला नाही का?
हॅलो.
असंच प्रेम करत राहा. धन्यवाद.
खूप धन्यवाद.
हॅलो.
आज बी ताईना आवाज आहे ना, कसा वाटस? हा? आमा बुवा, तुम्ही भलताच गोंधळ कर टाकेल आडे.
मित्रांनो, आज पूर्ण खानदेशातून, खानदेशाच्या बाहेरून माझ्यावर प्रेम करणारे माझे सर्व मित्रपरिवार या ठिकाणी आले. त्यात पुष्पा ठाकूर मॅडम, आपल्या खानदेशच्या पहिल्या सुपरस्टार, तसंच माझ्या बहीण सोनालीताई, मी दोघांचं खूप मनापासून आभार व्यक्त करतो.
आतापर्यंत गेल्या 7-8 वर्षामध्ये आपल्या सचिन कुमावत यूट्यूब चॅनलसाठी पुष्पा ठाकूर यांचं खूप चांगलं मोलाचं सहकार्य आहे. माझ्या सर्व मित्रांचं तर आहेच, पण त्यांचं सुद्धा आहे. मी त्याबद्दल आतापर्यंत आपण खूप चांगली साथ दिली, त्याबद्दल मी आपले खूप मनापासून आभार व्यक्त करतो. ताई, तुम्ही पण माझ्यासाठी, माझ्या पोरांसाठी इतक्या दुरून आलात, त्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. बाकीचं सविस्तर भाषण आपण नंतर करू.
आज डायरेक्ट सगळ्यासनी गंमत अशी बिचकायला दांड्यात माहिती जायला चालेल. काय बोलून, काय राहून, काय कर, मनी मी गंमत तशी आहे आज, कारण आज इतला बटा पंचपक्वान्न आडे आणि इतला बटा कलाकार देखी सर. पण मित्रांनो, सचिन दादाबद्दल दोन शब्द आज मला इथे सांगावेसे वाटतात की या गावाचं नाव सचिन दादामुळे ओळखलं जातं.
या गावाचं नाव आपल्या त्रिविक्रम महाराजांमुळे ओळखलं जातं.
हा, पण जे नॉन खानदेशी लोक शेंदुर्णी गाव फक्त सचिन कुमावतमुळे ओळखतात. आणि सचिन कुमावत हे नाव एका दिवसात, एका रात्रीत नाही झालेलं आहे. त्यासाठी हजारो दिवसांची मेहनत आहे, शेकडो रात्रींचं जागरण आहे. आणि सचिन दादासोबत जो परिवार आहे, आज सचिन दादाचे जे मित्र आहेत, सावलीसारखे उभे राहतात. आमचा कृष्णा भाऊ तुम्ही बघत असाल कोणत्याही कार्यक्रमात, संजू दादा सोनवणे, आमचा समाधान भाऊ निकम, आमचा समाधान भाऊ बॉडीगार्ड, आमचा जितू दादा कुमावत, ही सर्व टीम आहे मित्रांनो. तेव्हा कुठे सचिन कुमावत, सचिन कुमावत झालेले आहेत. आणि त्यांचा परिवार म्हणजे आमच्या मातोश्री, त्यांचे वडील, आमच्या वहिनी साहेब मेन. या. प्रत्येक यशस्वी पुरुषामागे स्त्रीचा हात असतो, है का नाही? हर कामयाब मर्द के पीछे एक औरत का हाथ होता है. सचिन दादा, आज वहिनीसाठी काहीतरी बोला मग, बरोबर ना? नाही, मी आई ठरायचं नाही गेलो तो आज. दुसरं काही हो आणि पण आई हो आलेच पाहिजे आज, है का नाही?
मी पहिला मुद्दा, मी काही शायर नाही, मला काही शायरी येत त्याच्यामुळे.
नाही, नाही, मी सांगसू ना. थांबा, थांबा.
मी ना आतापर्यंत लग्नात बी नाव घेतलं नाही दाजी. नाही,
नाही, आते लेणं पडेल, नाही तर मग डायलॉग मारणं पडेल डायरेक्ट.
ही गोष्ट तेवढीच खरं आहे की आज मी इथपर्यंत जे आलोय ते खरं म्हटलं तर माझ्या मायबापाची पुण्याई.
तेच मी म्हणतोय.
माझा भाऊ, माझी बहीण, माझी पूर्ण फॅमिली, माझे पुतणे, माझी वहिनी वगैरे या सगळ्यांचं खरं म्हटलं तर मला खूप आतापर्यंत लहानपणापासून सगळ्यांनी मला प्रेम केलं आणि या क्षेत्रामध्ये मला घरच्यांनी खूप चांगला सपोर्ट केला. त्यातल्या त्यात 2012 पासून जसं आरतीचं माझं लग्न झालं तेव्हापासून तिचा खूप मोठा सपोर्ट या क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी मला आहे की मी
मित्रांनो, मी बोललो, हर कामयाब मर्द के पीछे औरत होती है. प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्रीचा हात असतो. आणि हे जे क्षेत्र आहे, तुम्हाला माहित आहे, इथे आपण अनेक हिरोईनींसोबत काम करत असतो, हे का नाही? पण या खरंच या वहिनींसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे बुवा, कारण आपल्या नवऱ्यावरती जो विश्वास असतो ना, तो वहिनींचा आहे, म्हणून सचिन दादा आजपर्यंत या क्षेत्रात टिकून आहे, का नाही? आणि सचिन दादाचे अनेक गुण आहेत, ते घेण्यासारखे आहेत, की सर्व छोट्या मोठ्या कलाकारांना घेऊन चालतात, सर्व छोट्या मोठ्या कलाकारांना घेऊन चालतात आणि प्रत्येक कलाकाराची त्यांना माहिती असते.
मोजक्यात सांगतो.
आज मी सुद्धा गेली 6-7 वर्ष अहिराणी कॉमेडी असेल आणि अँकरिंगच्या माध्यमातून काम करतोय. सचिन दादाचा माझा काहीच परिचय नाही होता. मी 5-6 वर्षा पहिले सचिन दादाला नुसता फोन केला होता, तेव्हा सचिन दादाचा तिकडून आवाज आला होता, "हा बोल विलास." तेव्हा मन भरून आलं होतं की हा एवढा मोठा माणूस आहे, ज्याचं खानदेशमध्ये नाही, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नाही, अख्ख्या भारतभर ज्याचं नाव आहे, तो आपल्याला नावाने ओळखतो.
मी एक 2 मिनिटं फक्त विद्याताई भाटिया, उज्ज्वलाताई आणि प्रशांत भाऊ रवी खरे त्यांना विनंती करतो की त्यांनी 2 मिनिटं स्टेजवर यावं. विधी, तू आहे बाई, आली.
दादा, मला
संतोष, पंकज आणि विजय बनकर, सोनू थोरात,
हे स्मोक सोडू नका जरा, हे हेक्टिक होत आहे.
रुपेश गुंडा जोशी. एक मिनिट, एक मिनिट. मित्रांनो, कार्यक्रम खूप चांगला अजून बाकी आहे, खूप परफॉर्म चांगले होणार आहे, पण मी 2 मिनिटं तुमचा वेळ घेतो. आज खरं म्हटलं तर माझ्या तिघ मुलांचा वाढदिवस ऑगस्ट महिन्यामध्येच येतो.
हा.
तर ताई, मित्रांनो, ह्या विद्याताई भाटिया तोंडा अक्का म्हणून सगळे ओळखतात, टाळ्या वाजवा फक्त. संजू भाऊ आणि हे माझे मोठे बंधू संजू भाऊ सोनवणे, बऱ्याच गाण्यांमध्ये संजू भाऊ आपल्या सोबत आहे. संजू भाऊंसाठी पण टाळ्या वाजवा.
मित्रांनो.
मित्रांनो, हा. तर विद्याताई खरं म्हटलं तर आपल्या खानदेशची, आमच्या क्षेत्रामधली भीष्म पितामह आहे की आज गेल्या 30-35 वर्षापासून अहिराणी मायबोलीसाठी ताई खूप सुंदर काम करताय. ताई, तुमचं खूप मनापासून मी शब्द सुमनांना आभार व्यक्त करतो.
धन्यवाद सचिन भाऊ.
हा, आणि बोलतो बोलतो, ताई बोलणार आहे एक मिनिट. आणि मित्रांनो, आपलं आतापर्यंत युट्यूब चॅनल ज्यांनी असं तिजोरीमध्ये बंद करून ठेवलंय आणि सेफ ठेवलंय, असा माझा मामाचा मुलगा अल्पेश कुमावत आबा. खरं म्हटलं तर सगळ्या खानदेशचं जर यांनी एक बटन दाबलं ना, पुऱ्या खानदेशच्या चॅनल.
पुरा.
अल्पेश दादा कुमावत. मित्रांनो, मी बोलत होतो की सचिन दादांनी सर्व कलाकारांना.